पितळखोरे लेणी, पाटणादेवी देवस्थान, चक्रधर स्वामींचं मंदिर यासाठी प्रसिद्ध असलेला तालुका म्हणजे चाळीसगाव. धुळे आणि जळगाव जिल्ह्याच्या टोकाला असलेल्या जिल्ह्याचा अखेरचा भाग म्हणजे चाळीसगाव विधानसभा मतदारसंघ. याच विधानसभा मतदारसंघात यंदा गिरीश महाजन यांनी डाव टाकल्याचं दिसतंय. दुसरीकडे गुलाबराव पाटील आणि मंगेश चव्हाण यांचे सूर जुळत नाहीत. यंदाच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला काय होणार आहे? युतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून पेच निर्माण होऊ शकतो का? आघाडीत नव्याने प्रवेश केलेल्या उन्मेष पाटलांचं काय? याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, महाराष्ट्र अपडेटमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला या मतदारसंघाबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. स्वातंत्र्यानंतरच्या काळापासून ते 1985 पर्यंत काँग्रेसला येथील जनतेनं साथ दिली. 1990 पासून मात्र भाजपकडे हा मतदारसंघ झुकलेला दिसून येतो. 1995, 99, 2004 या तिन्ही वेळेला भाजपचे साहेबराव घोडे या मतदारसंघातून निवडून आले. 2009ला मात्र भाजपला यश आलं नाही. या ठिकाणी राष्ट्रवादीचे राजीव देशमुख विजयी झाले होते. पण पुन्हा 2014ला मोदी लाटेत या मतदारसंघावर भाजपनं वर्चस्व मिळवलं. तरुण उच्च शिक्षित नवखे उमेदवार उन्मेष पाटील निवडून आले. 2019ला चाळीसगाव विधानसभेची जागा स्वतःकडे मिळवण्यात मंगेश चव्हाण यशस्वी झाले आणि राजीव देशमुख यांच्या विरोधात निवडणूक लढून ते निवडून देखील आले. त्यानंतर 5 वर्ष काही कारणामुळे उन्मेष पाटील आणि मंगेश चव्हाण यांच्यात वाद सुरूच राहिले. आपल्या आमदारकीच्या 5 वर्षाच्या कालावधीत मंगेश चव्हाण यांनी भाजप नेते देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांच्याशी अत्यंत विश्वासाचं नातं संपादन केलं, विश्वासू सहकारी बनण्याचा मान मिळवला, ज्याचा उपयोग नक्कीच त्यांना 2024ची उमेदवारी मिळवण्यासाठी होऊ शकतो. कारण गेल्या आठवड्याभरात दुसऱ्यांदा भाजपचे आमदार मंगेश चव्हाण यांची गिरीश महाजनांनी भेट घेतली. शिवाय यांच्यावर भाजप नेते गिरीश महाजन यांनी स्तुतीसुमनं देखील उधळली. त्यांच्या कामाचं कौतुक करत इतरांना संदेशही दिला. भारतीय जनता पक्षाचे जळगाव जिल्ह्याचे आगामी नेतृत्व म्हणून आमदार चव्हाण यांच्याकडे पाहावं असे संकेत गिरीश महाजन यांनी दिलेत. आणि यातून आता फायदा असा होतोय की आज ही जळगावमध्ये भाजपचं स्थान भक्कम असून मंत्री महाजन यांनी आपलं स्थान बळकट ठेवण्याचा प्रयत्न या माध्यमातून केलाय किंवा करतायत. आमदार चव्हाण हे मंत्री महाजनांच्या शब्दाबाहेर जाणार नाहीयेत, त्यामुळे महाजन म्हणतील त्या दिशेला मंगेश चव्हाण पाऊल टाकतील असं म्हटलं जातंय. अजून एक गोष्ट म्हणजे आमदार चव्हाण हे देखील एकनाथ खडसे यांचे कट्टर विरोधक मानले जातात. शिवाय लोकसभा निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्यामुळे माजी खासदार उन्मेष पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आणि गिरीश महाजन यांच्यासमोर आव्हान ठेवलं होतं. आता मंगेश चव्हाण आणि उन्मेष पाटील यांच्यामध्ये राजकीय वैर आहे.
तर राजकीय वैऱ्याचा फायदा घेत उन्मेष पाटील यांना पुन्हा एकदा धक्का देण्याची तयारी गिरीश महाजन करतात. म्हणजेच काय, तर गिरीश महाजन आपल्या विरोधकांचं जे काही महत्त्व आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करतायत हे यातून दिसून येते. आता मंगेश चव्हाणांना जर टफ फाईट देणारं कोण असेल तर ते उन्मेष पाटील आहेत असं सांगितलं जातंय. लोकसभा निवडणुकीत भाजपकडून तिकीट न मिळाल्याने उन्मेष पाटलांनी ठाकरे गटात प्रवेश केला होता. आता उन्मेष पाटलांनी विधानसभेची तयारी देखील सुरू केली आहे. खासदार असताना उन्मेष पाटील यांनी अनेक महत्त्वाची कामं देखील त्यांच्या मतदारसंघात केली आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये त्यांना उमेदवारी मिळेल का हे पाहावं लागणार आहे. अशात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून राजीव देशमुखांनी निवडणूक लढवण्याचं ठरवल्यास पेच निर्माण होऊ शकतो. मग आता यावेळी महायुतीत देखील अडचणी निर्माण होऊ शकतात, कारण एकनाथ शिंदे गट इथं दावा सांगू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. मग महायुतीतला हा जो पेच आहे तो संकटमोचक गिरीश महाजन कसे सोडवतील हे पाहावं लागणार आहे. आघाडीमध्ये उन्मेष पाटलांनाच उमेदवारी मिळेल का ही पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे चाळीसगावची ही लढाई इंटरेस्टिंग होणार आहे हे नक्की. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, कोण असावा चाळीसगावचा पुढचा आमदार? मंगेश चव्हाणांना कोण टफ फाईट यंदा देऊ शकतं? कोणाकोणाच्यात लढत होण्याची शक्यता आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा.